नमस्कार, मी शिवाजी अंडोरे. छोट्या किंवा मोठ्या गुंतवणुकीत चहापत्ती व्यवसाय सुरू करून यशस्वी करण्यासाठी थेट आसामहून सपोर्ट. चहापत्ती व्यवसाय करताना आपल्याला पॅकेट किंवा आपल्या शॉपच्या बोर्डवर जी चहा संदर्भातली विशेष नावं आहेत ही टाकण्यासाठी संदर्भात आपल्याला tea बोर्ड इंडियाचं लायसन्स घ्यावं लागतं. तर आपण पाहूया की आपल्या पॅकेट किंवा बोर्डवर कोणत्या नावांसाठी आपल्याला किंवा लोगोंसाठी आपल्याला tea बोर्ड इंडियाचं लायसन्स घ्यावं लागतं. तर Nilgiri Orthodox, Assam Orthodox, Darjeeling tea ह्या नावांसाठी, तर काही लोगो, तर Assam tea logo, Dooars Terai logo, Nilgiri logo, Darjeeling tea logo, India tea logo असे लोगोज आहेत. या सर्वांसाठी आपल्याला tea बोर्डचं लायसन्स घ्यावं लागतं. अशा छोट्या व्हिडिओमधून आपलं नक्कीच व्यावसायिक ज्ञान वाढणार आहे. मात्र आपला व्यवसाय वाढवण्यासाठी आपण लवकरच होणार प्रशिक्षणामध्ये सहभागी व्हा. चहापत्ती व्यवसायाविषयक अधिक माहिती मिळवण्यासाठी आणि व्यवसाय सुरू करण्यासाठी आपण BOSSiii Chai App install.